पिठामध्ये फक्त मीठ हळद घालून असे हे गुबगुबीत खुसखुशीत कमी तेलकट कोंबडी वडे खाण्यासाठी तयार होतात. फक्त पंधरा ते वीस मिनिटात सगळ्या कुटुंबासाठी अगदी पोटभर तुम्ही असे हे कोंबडी वडे तयार करू शकता. काळ्या वाटाण्याच्या उसळीबरोबर, काळ्या चण्याच्या उसळीबरोबर किंवा चिकन मटन रशाबरोबर अगदी मस्त लागतात. आता सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, कोंबडी वडे म्हटलं तर बऱ्याच जणांना ते नॉनव्हेज वाटतं, पण तसं अजिबात नसतं. शंभर टक्के व्हेज आहे. वेगवेगळी पिठं मसाले घालून हे तयार केले जातात. कोंबडी रशाबरोबर किंवा चिकन रशाबरोबर खातात म्हणून याला कोंबडी वडे असं म्हटलं जातं. असा हा मस्त झणझणीत बेत तुम्हाला सुद्धा करायचा असेल तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. खुसखुशीत मस्त चवीचे कमी तेलकट कोंबडी वडे बनवण्यासाठी कोंबडी वड्यांचं भाजणीचं पीठ आपल्याला इथे लागणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता साधारणतः एक तीस ते पस्तीस किलोचं आपण इथे कोंबडी वड्यांचं पीठ तयार केलेलं आहे. चांगल्या क्वालिटीचे धान्य, डाळी, वेगवेगळे मसाले वापरून त्याला स्वच्छ